mumbai तील वांद्रे परिसरात ज्ञानेश्वर नगरात आग लागलेली आहे. झोपडपट्टीत भीषण आग लागल्याची माहिती मिळते. आतापर्यंत 10 ते 15 झोपड्यांना आगीनं आपल्या विळख्यात घेतलंय. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या सध्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आग विझवण्याचं काम अजूनही सुरूच आहे. झोपडपट्टी परिसर आहे, दाटीवाटीचा परिसर आहे, त्यामुळे इथे आग विझवण्यात बऱ्याच अडचणी येत आहेत. अग्निशमन दलाच्या गाड्या आतपर्यंत पोहोचू शकत नाहीयेत. स्थानिक देखील ही आग विझवण्यासाठी सध्या प्रयत्न करतायत. या आगीमध्ये कोणी जखमी झालंय का याचे तपशील देखील थोड्या वेळात समोर येतील. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी या आगीबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. मनोज, कितपत ही आग पसरलेली आहे, कधीपर्यंत ही आग आटोक्यात येईल, अग्निशमन दलाकडून काय सांगण्यात आले, कोणी जखमी झालंय का?
साधारणतः 3 वाजेच्या सुमारास वांद्र्याच्या ज्ञानेश्वर नगर ONGC colony आहे, तिथे ही आग लागली होती. त्या ONGC कॉलनीच्या समोर जे इमारती आहेत त्याच्या समोर ह्या काही बैठ्या झोपड्या होत्या आणि त्याला ही आग लागली होती. या आगीची माहिती अग्निशामक दलाला मिळताच अग्निशामक दलाचे 4 बंब घटनास्थळी रवाना झालेले आहेत आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम पूर्णपणे करत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आग नेमकी कशामुळे लागली हे जरी स्पष्ट नसलं तरी सध्या अग्निशामक दलाच्या वतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्याला प्राथमिकता देत आहे. त्याचबरोबर स्थानिक नागरिक जे आहेत ते सुद्धा आणि पोलीस सुद्धा या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळते आहे. एकंदरीतच जे बघे आहे त्यांची सुद्धा गर्दी या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळते आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली हे नंतर स्पष्ट होईल, परंतु सध्या अग्निशामक दलाच्या वतीनं या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहे. या आगीत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही असं अद्याप समोर आलेलं आहे.
निश्चित मनोज, तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या तपशिलांबद्दल.